नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, एस एम नेटवर्क प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक इम्रान चांदसो डफेदार प्रभाग क्रमांक दोन मधील महिला व नागरिकांचा प्रचंड पाठिंबा. इचलकरंजी महानगरपालिका आगामी निवडणुकीसाठी नुकतेच प्रभाग रचना जाहीर झाली असून काही दिवसात आरक्षण जाहीर होणार असल्याने इचलकरंजी शहरातील राजकीय हालचालींना चांगलाच वेग आला आहे. सत्तांतर घडवून आणण्यासाठी अनेक गट तट व्यूहरचना करत आहेत. मात्र या निवडणुकीत शहरातील प्रभाग क्रमांक दोन मधील युवा नेते इम्रान चांदसो डफेदार यांच्या प्रमुख भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. युवा नेते इम्रान चांदसो डफेदार यांनी मागील काही वर्षात राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात आपली वेगळी छाप पाडली असून जनतेच्या मनास विश्वास निर्माण केला आहे. युवा नेते इम्रान चांदसो डफेदार हे संयमित व समंजस नेतृत्व म्हणून ओळखले जातात. त्यांनी इचलकरंजी शहरात कारंडेमाळा, शहापूर, सोलगेमाळा, सांगली नाका, कृष्णानगर परिसरात विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून आपली एक स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. कामाच्या माध्यमातून युवकामध्ये मोठा आधार मिळवला. युवा नेते इम्रान चांदसो डफेदार मतदारसंघातील सक्रिय उपस्थिती त्यांना एक प्रभावी युवा नेता बनवते. थेट जनतेत राहून कार्य करणारे युवा नेतृत्व मानले जाते. सामाजिक कार्याच्या माध्यमातून त्यांची जनतेशी असलेली नाळ अधिक घट्ट असल्याने त्यांच्याकडेही अनेकांचे लक्ष आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचे उमेदवार विद्यमान आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांना कारंडेमाळा, शहापूर, सोलगेमाळा, सांगली नाका परिसरात त्यांनी मताधिक्य मिळवून देण्यासाठी त्यांचा विशेष परिश्रम घेत मोलाचा वाटा दिला आहे व ते इचलकरंजी विधानसभा विद्यमान आमदार राहुल आवाडे यांचे निकटवर्ती समजले जातात. या अनुषंगाने येत्या काळात प्रभाग क्रमांक दोन मधून त्यांना भाजपकडून उमेदवारी मिळते का हे काही दिवसात स्पष्ट होईल. मात्र त्यांना भाजपकडून उमेदवारी मिळाली तर स्थानिक राजकारणाला नवे वळण मिळू शकते व ते मोठ्या मताधिक्याने विजयी होऊ शकतात, असा अंदाज जाणकार व प्रभाग क्रमांक दोन मधील ज्येष्ठ नागरिक महिला व्यक्त करत आहेत. सध्या शहरात निवडणुकीचे वातावरण तापू लागले आहे. इच्छुकांची धावपळ सुरू झाली असून जनतेत संवाद साधण्याची प्रक्रिया गती घेत आहे. या पार्श्वभूमीवर केवळ निवडणूक डोळ्यासमोर ठेवून नव्हे तर निस्वार्थ वृत्तीने प्रभागाच्या विकासाकरिता त्यांनी या निवडणुकीला सामोरे जायचे ठरवले आहे. सदर निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढवायची व प्रभागाचा विकास करायचा हा ध्यास त्यांनी प्रभागातील नागरिक व युवकांच्या समोर मांडल्याने त्यांच्या मागे प्रभाग क्रमांक दोन मधील युवकांचा व नागरिकांचा प्रचंड असा पाठबळ मिळताना दिसून येत आहे. तरी प्रभाग क्रमांक दोन मधून निवडणूक लढवली तर त्यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचा निर्धार तरुणांनी, नागरिकांनी घेतला आहे व त्यांना विजयी करण्यासाठी एकजुटीने काम सुरू केले आहे. त्यांच्यासारखे निष्कलंक आणि निस्वार्थ व्यक्तिमत्व महानगरपालिकेत युवा नगरसेवक म्हणून पोहोचले पाहिजे अशी भावना नागरिक व्यक्त करत आहेत. त्यामुळे या निवडणुकीत इम्रान डफेदार यांच्या उमेदवारीकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.